नमस्कार मित्रांनो, मी तिसऱ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आता 12 वाजलेत, मी 12 वाजता उठलो आहे आणि काल आम्हाला झोपायलाच 5 वाजले, जवळपास 4:30-5 वाजले. आम्ही आज आमच्या गावचा दुसरा शिमगा आहे. जिथे आम्ही काल गेलो होतो तिथेच दुसरा शिमगा आहे. आता अजून एक तिथे आता काल माड उभा केला, त्याची मी व्हिडिओ नाही काढले, पण कदाचित भेटली तर तुम्हाला एक छोटासा सीन तरी दाखवेनच. पण आणि तसंच आज एक दुसरा माड आणणार आहेत आणि तोही आज माड उभा करतील आणि देव नाचवतील, ढोले वगैरे आहेत सर्व. कालही मी ढोल वाजवलं, पालखी नाचवली, पण मला व्हिडिओ वगैरे काढता नाही आली त्याची आणि जास्त व्हिडिओ पण काढता नाही आल्या. तरी पण बघू आजच्या दिवसात जर व्हिडिओ वगैरे काढायला भेटले तर ठीक, तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. ठीक आहे, तर चला भेटूया. किती आलं थोडं हे सर्व करणार आज?
हो.
चांगले बनतील? हां, जास्त कडक नाही ना बनणार गेल्या वेळीसारखे?
Shut up. काय पण विचार मारे नशी. गेल्या वेळी खाल्लेच नाही?
खाल्ले होते.
मग मग काय कडक झाले ते?
बाय इथं वडे बनवते. एक सांगू तर ज्या गोष्टीसाठी मी गावाला आलो होतो ना ती गोष्ट झाली. मी ढोल वाजवली, पालखी नाचवली, अजून खूप साऱ्या गोष्टी, म्हणजे फिरलो वगैरे मित्रांसोबत वगैरे, खरंच खूप मजा आली. खांदा वगैरे खूप दुखतोय, खांद्यावर खूप दुखतोय, पण आनंद असतो एक प्रकारचा की जे दुखलं खुपलं तरी पण काही असं वाटत नाही की आपणच असे खेळत असतो, आनंद भेटतो त्याच्यात. तर आजही तो आनंद लुटायचा आहे. तर भेटूया आता पुढे. आरो आले आता. कधी आलंस ग?
सकाळी 8:30 वाजता.
कधी रात्री बसलो होतंस?
हो.
कशाला कालचं शिमगा द्यायचा काय?
पेपर होता माझा.
कालचं पेपर होता म्हणून काय. आम्ही सरांना भेटायला आलो आज, आमच्या शाळेतून सर आले.
अरे अरे बाबा, अरे काय काय तुझ्या गावी आलोय, काय व्हिडिओज करतोय काय रे?
<laughs>
हा? होय.
आता जेवण झालं, जेवण खरंच खूप छान झालेलं. आणि एक सांगू तर गावच्या जेवणाची एक मज्जाच वेगळी असते. जे चुलीवर जेवण बनतं ना त्याची मज्जाच वेगळी असते आणि खरंच खूप अप्रतिम जेवण झालं होतं. आणि आता सगळे निघाले तयार वगैरे होऊन आणि मी असाच आहे अजून. आणि आता मला निघायचं आहे, दादा पण गेला खाली गाडी घेऊन, तर कदाचित दादा बोलला तर त्या गाडीवरनं जाईन मी, नाही तर त्या आहे त्याच गाडीवरनं जावं लागेल बोलेरोमधून. तर चला सोडूया.
कधी तो तयार झाला असता.
अरे तो व्यान झाला बघ. तो व्यान झाला.
मग काय 2 मिनिटात मी जेवणार.
इकडे बटन लाव.
सर्व शिमग्याला जायला तयारी चालू झाली, सर्व निघाले आता शिमग्याला जायला. आपण पण जाऊया आता शिमग्याला गाडीतून.
आबा काय बोलतोय?
मी सवाल केलाय, तू बोललास तर आमच्या मध्ये असतं तर झाले असतं की.
आबा काय बोलतोय?
आम्ही आता चाललो शिमग्याला, चल निघू.
चला.
कुठे?
शिमग्याला.
आता आम्ही आलोय शिमग्याला इकडे. गाडीचा एक्सपिरियन्स कसा होता?
बाबा, ड्रायव्हर खूप डेंजर आहे तो.
का काय झालं?
ड्रायव्हर आहे, थोडी थोडी आणला नाही आम्हाला.
हात वगैरे लाल झालं. एकदम दणदणत आणलं ना ते, खदलवलं नव्हतं पूर्ण. बाजूचे बाकीचे ड्रायव्हर सुद्धा घाबरत होते, आम्हाला मागे बसून भीती वाटत होती. आता माडाला जातील, आता दुपारचा जो माड आहे तो आणायला जातील. तिकडची होली पेटवली बघा, माड आणायला जातील आता. सर्व गावकरी आता माडाला चाललेत, माड आणायला. ओकटेवाडीत आहे माड, मी जात नाही आहे. ओकटेवाडीतून माड आणायला चालले सर्व गावकरी. काही वेळानंतर आणते ओकटेवाडीतून माड. आपण चाललोय धरणावर, कडवे गावचं धरण. धरणाचं नाव काय रे आतू? धरणाचं नाव काय?
तेवाडी धरण.
ओकटेवाडी धरण. खरं काय? मी कडवे गावचं धरण म्हणतोय.
इकडनीच आपल्याला पाणी येतं पियाचं, पिण्याचं. हॅलो,
नाही दा, माड आला की इकडे आवाज आला की जातो. आम्ही आलो होतो धरणावर, बघू शकता मागे.
आता आपण आलेलो आहे ते आपलं कडवईचं धरण.
लवडे गॉगल वाकडे गेले, गॉगल वाकडे गेले.
धरण म्हणजे याचा अर्थ पाणी असतं त्याच्यात. आणि हे दृश्य पहिल्यांदाच बघायला भेटतंय कडवे गावात, पाण्यात मासे असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, बोला.
हे दृश्य म्हणजे कधीच कुठे अजून हे झालंय नाही. मुंबईला समुद्र एवढे झाले पण त्याच्यात काय नाही.
साहेब गॉगल
साहेब साहेब गॉगल घ्या आधी.
पण पहिल्यांदी कडवई गावात असं धरण आहे ज्यात पाणी आहे आणि मासे आहेत.
आणि साहेब दगडांच्या विषयी काय?
दगडांचं इथं खूप मोठ्या प्रमाणात आहे दगड, पण मगरींचं प्रमाण खूप आहे.
मित्रांनो, आता माड आलेला आहे. ते माड आलाय, चला तर जाऊया.
नाही नाही, आम्ही लय थकलेलो आहे.
माडाला पण नव्हता गेला मग?
नाही नाही, आम्ही माडाला जाऊन आलो. आता चाललोय.
धरणावर मासे पकडत होतात.
हा.
धरणावर.
अरे बाबा, तूच नव्हतास. आम्ही धरणावरून पोहत गेलो.
माड आणि आलेला आहे आता. हा बघा मित्रांनो, माड आलेला आहे आता. व तिकडे पालखी पालखी नाचवतात ती बघा तिकडे, आणि तिकडे ढोल वाजवतात. आम्ही पण जाऊ आता पालखी नाचवायला. गर्दी बघा, गर्दी खूप वाढलेली आहे.
तसंच मित्रांनो, तुम्ही माड पाहू शकता, खरंच खूप मोठा माड आहे आणि हा खरंच खूप जड असतो माड. तुम्ही पाहू शकता त्याची उंचीच पाहू शकता तुम्ही किती आहे ती. तुम्ही माडाच्या मागे पाहू शकता, जो आता होम पेटवतील त्याची तयारी चालू आहे. खरं तर आज जे नवीन वधूवर असतात त्यांचा मान असतो, जे नवीन नवरे असतात त्यांनी हा होम बांधायचा असतो आणि त्यांनी सर्व सजावट वगैरे करायची असते. तुम्ही पाहू शकता की माड उभा केलेला आहे आता. आणि खरं सांगू तर मी आता व्हिडिओ काढू शकलो नाही, पण हा माड काठींच्या सहाय्याने उभा केला जातो. त्या बारीक काट्या असतात आणि त्या आता उभा केल्यानंतर असे एकामेकावर मारल्या जातात. तसंच हे माड उभा करण्याचं दृश्य खरंच खूप सुंदर असतं.
तर गाडी परत चालले दुलापवाडीत. आमची किंजरवाडीची पब्लिक मंडळी सगळी उतरले. आणि आता अजून एक तुम्हाला एक सरप्राईज देतो. खल्याची साफसफाई चालू आहे. उद्याची शिपणं होणार आहे आमच्या वाडीत, जो तिसरा शिमगा, जिथे पालखी भेट सोहळा होतो आमच्या वाडीत सानेवर. तर पालखी भेट सोहळा झाल्यानंतर पालखी आमच्या वाडीत येते व प्रत्येकाचे घर घेते, म्हणजे प्रत्येकाला आशीर्वाद देणं वगैरे. त्यानंतर होतं शिपणं, जे इथे रांगोळी वगैरे काढून साफसफाई करून केलं जातं. साफसफाई वगैरे केली जाते, रांगोळी वगैरे काढली जाते, सारवण वगैरेच्या रांगोळी काढली जाते. एकदम सुंदर असं डेकोरेशन केलं जातं इथे. आणि लकीली उद्या माझा पेपर आहे आणि उद्या शिपणं आहे, तर मला जमणार नाही शिपण्याला. आणि तो पालखी भेट सोहळाही मला बघायला मिळणार नाही आहे. हां, सर्व शेणाने सारून झाले आता. सर्व पोर सगळी जी तरुण मंडळी आहे ते सर्व कामं करतात. मी काही हातभार लावू नाही शकलो. मी सर्व माझी कामाची <clears throat> सगळी पॅकिंग वगैरे करत होतो, त्यामुळे मला जमलं नाही. अजून आता इथे एक मोठाशी अशी रांगोळी काढली जाणार, खूप मोठी रांगोळी काढली जाते इथे. आणि इथे शिपणं केलं जातं, म्हणजे इथे देव नाचवला जातो.
आमच्या शाळेतून जे शिक्षक आले होते श्री मुलिक सर आणि श्री देवकते सर, ते आता तेही माझ्यासोबत आता जाणार होते मुंबईला. तर आम्ही सर्व बोलत होतो. तसेच आम्ही थोडे फोटो वगैरे काढलेले त्यांच्यासोबत आणि आम्ही जे सर्व विद्यार्थी होतो त्यांचे, तर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आम्ही आता थोड्या वेळात निघणारच होतो, मी आणि ते माझे दोन शिक्षक आले होते ते. तर आम्ही थोड्या वेळ असंच बोलत वगैरे होतो. तर खरंच खूप वेगळंच वाटत होतं जाताना, कारण अजून तिसरा शिमगा बाकी होता, शिपणं बाकी होता, आमच्या वाडीत देव होणार होता, घरात देव येणार होता. पण आम्ही चाललो आहे असेच आणि तसंच खूप वाईट वाटत होतं मला जाताना. मी खरंच हसत होतो, पण एवढंही हसण्यावर जाऊ नका माझ्या. मला खूप जणं बोलत होते की 2 दिवसासाठी कशाला गावाला जाते शिमग्यासाठी वगैरे, पण असं म्हणतात ना, एक ओढ असते, आवड असते की देव आपल्या घरात येणार आहे आणि आपण न जावं, हे खरंच खूप वेगळीच गोष्ट आहे, खरंच खूप वाईट गोष्ट आहे. तर ठीक आहे, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.